नमस्कार, माझे नाव सोहम सर्जेराव कदम. मी इयत्ता सहावी शिकतो. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक पोवाडा सादर करणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. महाराजांची कीर्ती बेभाम होती. महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम. कोण घालील यास येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजेच अली आदिलशहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गप्पगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. अचानक तेवढ्यात एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. नावतियत आणि त्यानं विडा उचलला. नावतियाच अफजल खान, नावतियाच अफजल खान, जणू जिता जागता तो सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठ्या गुरमीत, खान निघाला मोठ्या गुरमीत. ज्याचं घोड दळ पाय दळ, फौज पाट संग लय बक्कळ. अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ. खेचत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबा आता शिवबाचं काही खरं नाही, आता शिवबाचं काही खरं नाही. इकडून निजाम, इकडून पलीकडून मुगरज, इकडून निजाम, इकडून मुगर मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, जो तो हेच बोलू लागला. राय रायबा म्हणाले, महाराज आपला जीव मोलाचा आहे, आपण काही दिवसासाठी अन्य स्थळी निघून जावे. काय म्हणाला रायबा? काय म्हणाला रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे तर अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. आम्ही आमचा पुत्र गमावला तर बेहत्तर, पण या भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर भेटी आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याच जाण शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याच जाणीव कल्पन युक्तीची आजीजी, नाही त्याच जाणीव कल्पन युक्तीची हाजी. शिवबा आल्यावर खान कसा म्हणतो, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ, आओ आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. नजर रोकून गैरी हाजी जी जी, नजर रोकून गैरी जी हर जी जी. खान बोलला, नजर रोकून गैरी जी हर जी.
खानानं दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खान एलबड खान एडबडला, खान एडबडला आणि बोलला नाही, खान एडबडला. तेवढ्यात पोटामंदी बिचवा ढकललेला, पोटामंदी बिचवा ढकललेला, वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला. पोटाला पोट फाडलं, पोटाला कोतळा बाहेर काढला. जी जी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सोहम.